अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
ग्रामपंचायत कार्यालय वडकी येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन तालुक्यातील ग्रामपंचायत कार्यालय वडकी येथे उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत कार्यालयात असंख्य मान्यवर मंडळी उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळकरी विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढण्यात आली होती. वडकी गावच्या सरपंचा सौ कलावती कोरडे यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवर मंडळींनी ध्वजारोहणाला मानवंदना दिली. नंतर कार्यक्रमात तंबाखूमुक्तीची शपथ घेण्यात आली. तंबाखूमुळे सर्वसामान्यांचे जगणे कठीण झाले असून अनेक आजार सुद्धा होण्याची दाट शक्यता तंबाखूमुळे आहे. अशातच ग्रामपंचायत प्रशासन व आरोग्य विभागाच्या वतीने गावच्या सरपंच सौ कलावती उत्तम कोरडे, मंडळ अधिकारी चिडे, उपसरपंच शैलेश बेलेकर, ग्रामपंचायत सदस्य सागर इंगोले, बापूरावजी फुटाणे, सचिन किन्नाके, शरद सराटे यांच्या समवेत समस्त नागरिकांनी तंबाखूमुक्तीची शपथ घेतली. यावेळी कार्यक्रमाला ग्रामपंचायत कर्मचारी अविनाश फुटाणे, श्याम देटे तसेच गावकरी, शाळेचे शिक्षक वृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.